नमस्कार मित्रांनो, Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये मी फार्मासिस्ट सोमनाथ आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आपल्याला थंबनेल पाहून लक्षात आला असेल. मित्रांनो, थंबनेलमध्ये दिलेली बातमी यवतमाळ जिल्ह्यामधील आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एका प्रायव्हेट कोचिंग क्लासेसच्या शिक्षकाने त्याच्या 16 वर्षीय विद्यार्थिनीला आमिष दाखवून तिच्याशी अनैतिक संबंध ठेवले. त्यात ती विद्यार्थिनी 4 महिन्याची गरोदर राहिली आणि त्यानंतर या नराधम शिक्षकाने त्या मुलीला चुकीच्या पद्धतीने, इल्लीगल पद्धतीने गर्भपात करण्यासाठी गोळ्या दिल्या. त्या गोळ्यांचा त्या मुलीला खूप जास्त डोस झाला, त्यामुळे त्या मुलीला खूप सिव्हिअर ब्लिडिंग झालं, रक्तस्राव झालं आणि त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर त्या शिक्षकाला अटक करण्यात आली. त्याला कायद्यानुसार जी काही शिक्षा आहे ती भेटेल. पण मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या गोळ्यांच्या चुकीच्या वापरामुळे किंवा डॉक्टरच्या सुपरविजनशिवाय, सल्ल्याशिवाय केलेल्या वापरामुळे आपला मृत्यूसुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण या संवेदनशील व महत्त्वाच्या विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत भारतामध्ये गर्भपाताविषयी काय कायदा आहे, गर्भपातासाठी या वापरल्या जाणाऱ्या गोळ्या नेमकं काय असतात, तसेच या गोळ्यांचे गंभीर दुष्परिणाम काय होऊ शकतात आणि समजा आपल्याला अनइंटेंडेडपणे किंवा नको असताना गर्भधारणा झाली तर आपण सुरक्षितपणे गर्भपात कशा प्रकारे करू शकतो, ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता मित्रांनो शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण Samarth Pharmacy हे marathi YouTube channel प्रथमच पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहूया भारतामध्ये गर्भपाताविषयी काय कायदा आहे. मित्रांनो, Medical Termination of Pregnancy Act 1971 या कायद्यानुसार भारतामध्ये गर्भपात हा कायदेशीर आहे, पण त्यासाठी काही नियम व अटी आहे. यासाठी पहिली अट अशी आहे की भारतामध्ये गर्भपात हा गायनेकॉलॉजिस्ट, रजिस्टर गायनेकॉलॉजिस्ट व परवानाधारक हॉस्पिटलमध्येच केला जातो. तसेच त्यासाठी तुम्हाला एक्सपर्ट डॉक्टरचं, गायनेकॉलॉजिस्टचं ओपिनियन, त्याचे सोनोग्राफीचे रिपोर्ट्स पण महत्त्वाचे असतात. त्यानंतर मित्रांनो, हा गर्भपात आपण किती दिवसापर्यंत करू शकतो? मित्रांनो, या कायद्यानुसार आपण 20 आठवड्यापर्यंतचा गर्भपात करू शकतो. काही कंडिशन्समध्ये आपण जास्त आठवड्याचा पण गर्भपात करू शकतो, पण त्यासाठी आपल्याला आपल्या स्त्रीरोगतज्ञाचं, गायनेकॉलॉजिस्टचं ओपिनियन, त्याचे रिपोर्ट्स महत्त्वाचे असतात. हा आहे आपल्या भारतामध्ये गर्भपाताविषयीचा कायदा. त्यामुळे मित्रांनो, गर्भपात हा चुकीच्या पद्धतीने किंवा बेकायदेशीरपणे करण्यापेक्षा आपण कायद्यानुसारही करू शकता. आता आपण मित्रांनो पाहूयात गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या गोळ्या नेमकं काय असतात. मित्रांनो, गर्भपातासाठी मिफेप्रिस्टोन व मिझोप्रोस्टोल या दोन औषधांचा उपयोग केला जातो. हे दोन औषध आपल्या प्रेग्नन्सीसाठी, गर्भधारणेसाठी महत्त्वाच्या असलेल्या प्रोजेस्ट्रॉन या हार्मोनचं सिक्रेशन कमी करतात, त्याला ब्लॉक करतात. त्यामुळं गर्भाची वाढ होत नाही, थांबते व तसेच हे दोन औषधं आपल्या युटेरसचं कंट्रॅक्शन करतात, त्यामुळे गर्भ बाहेर पडण्यास सुरुवात होते, गर्भपात होत असतो. हे औषधांचं थोडक्यात मेकॅनिझम ऑफ ॲक्शन किंवा हे काम कसे करतात हे आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय पाहू की गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधामुळे मृत्यू कसा होऊ शकतो किंवा हे औषधाचे दुष्परिणाम कशा प्रकारे आहेत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, या औषधामुळे सिव्हिअर ब्लिडिंग होण्याचे चान्सेस खूप असतात. खूप जास्त रक्तस्राव झाल्यामुळे आपल्याला हायपोटेन्शन होऊन किंवा रक्ताची कमी होऊन पेशंटला खूप गंभीर परिणाम होऊ शकतात आणि पेशंट दगावू पण शकतो. त्यानंतर दुसरी औषधाची रिस्क असे हे, या गोळ्यामुळे पेशंटला आपण इनकम्प्लीट अबॉर्शन ज्याला असं म्हणतो त्याचे चान्सेस खूप असतात. जर अर्धवटपणे गर्भपात झाला तर गर्भाचे स्ट्रेसेस तुमच्या गर्भपिशवीत राहिल्यामुळे तुम्हाला खूप सिव्हिअर इन्फेक्शन होऊ शकतं आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला भविष्यात खूप गंभीर परिणाम होऊ शकतो. तसेच गर्भपातामुळे तुम्हाला इन्फर्टिलिटीचा पण प्रॉब्लेम भविष्यामध्ये उद्भवू शकतो. मग मित्रांनो, आता महत्त्वाचा विषय हा आहे की जर तुम्हाला अनवॉन्टेड प्रेग्नन्सी झालेली असेल किंवा तुम्हाला काही कारणास्तव ती प्रेग्नन्सी नको असेल किंवा तशी परिस्थिती निर्माण झाली असेल तर मित्रांनो, कुठल्याही दबावाला बळी न जाता, सामाजिक टेन्शन न देता आपण कृपया गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला घ्यावा. कारण तुमचा गर्भपात कशा प्रकारे करायचा, कोणत्या वेळेला करायचा हे सर्व डॉक्टर्स पेशंटची सिच्युएशन पाहून डिसाईड करत असतात. त्यासाठी पेशंटचे HB level असेल, ब्लड लेवल असेल, तसेच पेशंटला दुसरे काही मेडिकेशन चालू असतील, हे संपूर्ण माहिती डॉक्टरांकडनं मॉनिटर केली जाते, पाहिली जाते आणि त्यानंतर तुमच्या गर्भपाताविषयी डिसिजन घेतलं जातं. त्यामुळे मित्रांनो, अशा प्रकारच्या जीवघेण्या ज्या औषधांचे खूप गंभीर परिणाम आहेत अशा औषधांचा वापर डॉक्टरांच्या, तुमच्या गायनेकॉलॉजीच्या सल्ल्याशिवाय करणं कृपया टाळा. कारण मित्रांनो, जीवन हे अमूल्य आहे, हे जीवन पुन्हा नाही. त्यामुळे गर्भपात हा आपला सेफ आणि लीगल प्रक्रियेनेच किंवा पद्धतीनेच आपण करायला हवा. मित्रांनो, आशा करतो व्हिडिओमध्ये दिलेली अवेअरनेस विषयीची माहिती आपल्याला आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, SHARE करा व Samarth Pharmacy या marathi YouTube चॅनलला SUBSCRIBE करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.